नमस्कार मित्रांनो, जनता सहकारी बँकेमार्फत महाराष्ट्रात लिपिक पदांची परमनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. या बँकेमार्फत कोल्हापूर, पुणे, सांगली, ठाणे, सातारा, सिंधुदुर्ग आणि मुंबई या वेगवेगळ्या लोकेशनसाठी लिपिक पदांची भरती केली जाणार आहे, ज्याच्यासाठी तुमचं वय बावीस ते पस्तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती सविस्तरपणे आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊनच येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर यांच्यामार्फत महाराष्ट्रात भरती केली जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता रुपये सहाशे सत्तेचाळीस कोटींपेक्षा अधिक व्यवसाय असलेल्या कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, पुणे, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात कार्यक्षेत्र असलेल्या जनता सहकारी बँकमार्फत क्लार्क पदासाठी महाराष्ट्रात भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी अर्ज करणं अपेक्षित आहे. मित्रांनो, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे आणि एम एस सी I टीचा प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. बाकी ज्या उमेदवारांनी वाणिज्य शाखेतील पदवी घेतलेली आहे, J I B and G D C A course केलेला आहे किंवा कोल्हापूर जिल्ह्यातील उमेदवार आहे आणि तुमच्याकडे काही कामाचा अनुभव आहे बँकेमधला, तर अशा उमेदवारांना या ठिकाणी विशेष प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. मात्र कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि एम एस सी I टीचा कोर्स पूर्ण इतकं एज्युकेशन तुमच्याकडे असणं मात्र नेसेसरी असणार आहे. इतकं एज्युकेशन असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन या ठिकाणी करू शकणार आहे. बाकीच्या गोष्टी नसेल तरी चालणार आहे, मात्र कमीत कमी तुमची कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि एम एस सी I टीचा कोर्स मात्र पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त बावीस ते पस्तीसच्या दरम्यान वय असलेले उमेदवार या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, तब्बल वीस पदांची ही भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे, ज्यासाठी दहा हजार रुपये प्रति महिना इतका पगार सुरुवातीच्या काळात तुम्हाला बँकेमार्फत दिला जाणार आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच अधिकृत संकेतस्थळामार्फत ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी अधिकृत संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये परीक्षा तुमची ऑफलाईन पद्धतीने सुरुवातीला घेतली जाणार आहे. शंभर गुणांची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची अशी ही परीक्षा असणार आहे, ज्यामध्ये I I B एफच्या धर्तीवरती या अभ्यासक्रमाच्या धर्तीवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे.
बाकी परीक्षेची तारीख असेल, वेळ, ठिकाण, परीक्षेचे प्रवेशपत्र याबाबतचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी ईमेलमार्फत तुम्हाला बँकेकडून पाठवले जाणार आहे. यासाठी जो ईमेल ॲड्रेस तुम्ही फॉर्म भरतेवेळी देणार आहे तो अचूक देणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, ऑफलाईन परीक्षेतील मेरिटप्रमाणे पात्र अशा उमेदवारांना तोंडी मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे आणि त्यानंतर ऑफलाईन परीक्षेला मिळालेले गुण आणि तोंडी परीक्षेतील मिळालेले गुण या दोन्ही गुणांच्या एकत्रित आधारे उमेदवारांची यादी असोसिएशनच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामध्ये सातशे आठ रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला फॉर्म भरताना पे करणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क देखील तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहात. मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख तुम्ही बघू शकता, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ही असणार आहे आणि या तारखेच्या अगोदर तुम्हाला तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. अर्ज पूर्ण करतेवेळी जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा दिलेल्या क्रमांकावरती देखील संपर्क साधू शकणार आहात. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या अधिकृत संकेतस्थळाच्या लिंकमार्फत तुम्ही तुमचा फॉर्म जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत भरू शकणार आहात. बाकी संपूर्ण डिटेल तुम्हाला वेळोवेळी बँकेमार्फत तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती दिले जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.